नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. धनगर बहुजन जागृती चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपला जो विषय आहे तो विषय आहे TETचा जो पेपर फुटलेला आहे यामागचं षडयंत्र कोणी रचलं आहे. गरिबांचा याच्यामध्ये नाहक बळीच जातो. काल रविवार जवळपास 4,46,000 एवढ्या मोठ्या संख्येनं जी शिक्षक पात्रता परीक्षा आहे TET, त्या TETसाठी एवढ्या मोठ्या संख्येनं D.Ed झालेले जे विद्यार्थी आहेत, ॲस्पायरंट्स आहेत, ते या परीक्षेला बसले होते. खरं तर शिक्षक हा विद्यार्थी घडवणारा, सुसंस्कारित या देशाचा नागरिक घडवणारा महत्त्वाचा घटक आणि या महत्त्वाच्या घटकाकडनं संस्कारांची अपेक्षा असते, नागरिक चांगले घडवण्याची अपेक्षा असते, चांगली माणसं घडवण्याची अपेक्षा असते. परंतु दुर्दैवानं कालचा दिवस जो आहे तो शिक्षक आणि शिक्षकी पेशाला काळीमा ठरावा अशा पद्धतीचा आहे. प्रचंड मेहनत करणारी गोरगरिबांची लेकरं पोरं एवढ्या सगळ्या कठीण परिस्थितीमध्ये शिक्षण घेतात, संघर्ष करतात, त्या परिस्थितीमधनं D.Ed होतात. अपेक्षा असते की आपल्याला प्राथमिक शाळांमध्ये शिक्षक होण्याची संधी या माध्यमातून आपल्याला मिळेल आणि आपण ती सेवा करत असताना लहान मुलं, चांगले नागरिक सगळं घडवू, चांगली माणसं घडवू. परंतु दुर्दैवानं या गोरगरिबांच्या वाट्याला मग ते TET एक प्रातिनिधिक स्वरूपातलं उदाहरण असलं तरी अनेक परीक्षांमध्ये अवहेलनाच असते. पैशाच्या बळावरती आपण काही करू शकतो ही जी भावना सगळीकडेच फोफावत चाललेली आपल्याला दिसून येते. जे कोल्हापुरात घडलं, कागलमध्ये घडलं, कराडमध्ये घडलं, या पाठीमागे मोठं षडयंत्र असतं. कोणाचे तरी हात असतात, कोणाचा तरी आधार असतो आणि पैशाचा बाजार असतो. यामध्ये आपण बघितलं की 3 लाखामध्ये TETचा पेपर फुटला. शिक्षकांची त्याच्यामध्ये जवळपास 9 जणांची टोळी जेरबंद केल्याची बातमी आपल्यापर्यंत पोहोचली. ही धक्कादायक घटना आहे. या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये अशा पद्धतीच्या घटना घडणं हे खरं तर फार धक्कादायक आहे, दुर्दैवी आहे. महाराष्ट्र शासनातर्फे जी काही TETची परीक्षा झाली आणि तो पेपर होण्या अगोदरच फोडण्यात आला, त्याचं जे काही रॅकेट आहे या रॅकेटमधनं हे रॅकेट फोडलं पोलिसांनी, कोल्हापूरच्या पोलिसांनी त्यांना सलाम केला पाहिजे. यामध्ये आपण बघितलं असेल मुख्य सूत्रधार जो आहे तो महेश गायकवाड याला स्थानिक पोलिसांनी जी गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली आणि आरोपींना कोठडी देखील मिळाली. पण याचं जर मोडस ऑपरेंडी बघितली तर लोक ज्यांच्याकडे पैसा आहे ते पैसा देऊन पेपर फोडणार, शिक्षक होणार, चांगल्या ठिकाणी नोकरीला लागणार, परत शासनात प्रशासनात आमदार खासदार यांचे लागेबंदे वापरून आपल्याला पाहिजे तिथं पोस्टिंग करून घेणार आणि पुन्हा याच मंत्र्यांची, आमदारांची, स्थानिक लोकप्रतिनिधींची चाटुगिरी करत शिक्षण सोडून दुसरेच धंदे करत बसणार, हे आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. आणि पुन्हा त्याच मार्गाने आपल्याला महाराष्ट्रातली ही जी काय मंडळी आहेत ही जाताना दिसत आहेत. मग या माध्यमातनं प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे गोरगरिबांची जी काही पोरं आहेत, जे मेहनत करतायत, अभ्यास करतायत, प्रामाणिक आहेत, सेवा करायची निष्ठा आहे, भावना आहे, यांचं काय होणार? अशा पेपर फुटीच्या माध्यमातनं, जसं आपण पेपर फुटीमध्ये तलाट्याच्या पेपरची जी अवस्था झाली तीच TETची पेपरची अवस्था होते. अनेक पेपर फुटींची अवस्था झाली आहे. अनेकांना उत्तरपत्रिका दिल्या जातात, उत्तर लिहितात, वास्तवता त्यांना काही येत नसतं आणि मग पैशाच्या बळावरती ही मंडळी या सरकारी जागा हडप करतात. आणि याच्यामध्ये जे धनदांडगे आहेत ते कोण आहेत हा सवाल आहे. तुम्ही आम्ही आजूबाजूला जर पाहिलं, हे धनदांडगे जे ॲडमिशन घेताना देखील D.Ed घ्या, कुठेही घ्या, डोनेशनच्या बळावरच ॲडमिशन घेतात आणि नोकऱ्या देखील डोनेशन म्हणजे अशा पद्धतीनं जो पैसा आहे हा पेपर फोडून म्हणा, पैसा चारून म्हणा, त्या पद्धतीनं नोकऱ्या बळकावताना दिसतात. आणि म्हणून कष्टकरी गोरगरीब जो आहे त्याचा हाल होताना दिसत आहेत. ही दुरावस्था झाली. प्रशासकीय पातळीवरती ढिलाई झालेली आहे खूप. प्रशासन शासन स्तरावरती आपण बघतोय सरकारी यंत्रणा ज्या आहेत कमकुवत होत चाललेल्या आपल्याला दिसून येतात. आणि म्हणून ही पेपर फुटीची घटना जी आहे ही साधी क्षुल्लक नाही, तर गोरगरिबांच्या पोटावरती पाय देणारे आहे, गोरगरिबांच्या कष्टाचं किंमत शून्य करणारी घटना म्हणून याच्याकडे आपल्याला बघता येईल. जे 9 आरोपी आहेत या आरोपींना कडक शासन तर झालंच पाहिजे. या मागचे सगळे धागेदोरे जे आहेत ज्याच्यामध्ये 100% आपल्याला म्हणता येईल की राजकारणी पुढारी असतील, कारण की ही सगळी साखळी यंत्रणा असते. सहजासहजी पेपर सेटिंगची प्रक्रिया जर आपण बघितली, त्याचे मॉडेल्स बघितले, त्याचे वेगवेगळे सेट असतात ते सेट बघितले, एवढ्या बारकाव्यानं माहिती इतक्या खालपर्यंत जर जात असेल, सगळी व्यवस्था यांची जर त्या ठिकाणी तयार असेल, म्हणजे ज्या प्रकारे हे जे काही गुन्हेगार शिक्षक आहेत ज्यांना अटक झाली, ज्यांना ताब्यात घेतलं, त्यांनी काय केलं, एका ठिकाणी हे सगळं फर्निचरच्या मॉलमध्ये हा कार्यक्रम सुरू होता, तिथे सगळी यंत्रसामग्री होती, जिथे 16 लाखापेक्षाचा जास्त मुद्देमाल जो आहे तो देखील सापडलेला आहे. आणि म्हणून हा विषय आपल्याला कानाडोळा करण्यासारखा अजिबात नाही. या महाराष्ट्रातल्या सर्व बांधवांनी याची प्रचंड दखल घेणं गरजेचं आहे. तुमच्या आमच्या पुढच्या पिढ्यांचं भवितव्य देखील यामुळं अंधकारमय होऊ शकतं. तुम्ही आम्ही सजग नाही, जागरूक नाही, या गोष्टींकडे कानाडोळा करतो आणि त्याच्यामुळं अशा कृत्य करणाऱ्या वाईट विचारांच्या, वाईट प्रवृत्तींची धाडस वाढतं, त्यांची ताकद वाढते आणि सर्रासपणे राजरोसपणे या कृती केलेला आपल्याला दिसून येतं. आपण जर नीट या प्रक्रियेकडे जर बघितलं तर काय दिसतं की जे TETचा पेपर आहे, महेश गायकवाड हा जो आहे या टोळीचा प्रमुख आहे, तो सूत्रधार आहे आणि तो काय करतोय, परीक्षेचा पेपर त्यानं राहुल पाटील याला पुरवला. पाटील हा स्वतः एजंटमार्फत परीक्षार्थ्यांना पेपर देत असे आणि प्रत्येक विद्यार्थ्यांकडनं 3-3 लाख रुपये आणि शैक्षणिक मूळ कागदपत्र घेत असे. ही जी काय माहिती आहे ती या ठिकाणी पोलिसांना मिळालेली माहिती आहे. यामध्ये सगळे जवळपास 32, 35, 33, 27 या वयोगटातली मंडळी सहभागी आहेत. ही समोर दिसणारी मंडळी आहेत. पाठीमागे जे आहेत याच्या मागे निश्चितपणे जे पाठीमागचे सूत्रधार आहेत ते शासनातले, प्रशासनातले जे पेपर सेटिंग करतात किंवा पेपराचं वितरण करतात, जी व्यवस्था आहे, लॉजिस्टिक व्यवस्था आहे, यामध्ये असलेले, प्रिंटिंगमध्ये असलेले कोणी ना कोणीतरी सहभागी असल्याशिवाय हे शक्य होत नाही. कारण यांच्या हातामध्ये जर उत्तरपत्रिका मिळत असेल, प्रश्नपत्रिका ज्या वाटप व्हायच्या अगोदरच सगळी यंत्रणा यांच्याकडे पोहोचत असेल तर हे दिसतंय तेवढं छोटं नाही. आणि म्हणून या गोष्टीकडं खरं तर व्यवस्थेनं, सरकारनं, पोलीस यंत्रणेनं फार गांभीर्यानं बघितलं पाहिजे. कारण सर्वसामान्यांच्या घामाला, कष्टाला दामच राहणार नसेल तर उद्या उद्रेक होण्याची शक्यता आहे. जर हा आपण कॅपिटलिस्टिक विषय असेल, भांडवलदारच जर सगळ्या गोष्टी बळकवणार असतील तर कष्टकरी जे आहेत यांना या बाबतीत रोष निर्माण होऊ शकतो आणि हे धोकादायक चित्र आहे. यामुळं मला आवर्जून आजच्या या विषयाच्या अनुषंगानं कोल्हापूरची घटना जी आहे किंवा याच्याही पूर्वी घडलेल्या घटनांकडं आपल्याला फार गांभीर्यानं बघावंसं वाटतं. आता ज्याच्यामध्ये तेवढ्यापुरतंच राहिलं आहे का, हे घोटाळे होत आहेत. हे घोटाळे शिक्षकांच्या भरतीमध्ये जसे झाले, पोलिसांच्या जसे होत आहेत, जसे तलाट्यांच्या भरतीमध्ये होत आहेत, तसेच आपण जर बघितलं की पेपर सेटिंग जे आहे, पेपर वाटप आहे, हे सुद्धा चुकीच्या पद्धतीनं होतं. ही यंत्रणा मजबूत करायची गरज आहे, दुरुस्ती करण्याची या यंत्रणेमध्ये गरज आहे. बारकाव्यानं याच्याकडे लक्ष देण्याची सरकारला मला गरज वाटते. या निमित्तानं जे काही आरोपी आहेत बाकीच्यांची नावं जर आपण बघितली किंवा त्यांची कार्यपद्धती बघितली तर एकूणच दिसतंय की त्या ठिकाणी TET परीक्षेस बसणाऱ्या विद्यार्थी जे आहेत या विद्यार्थ्यांकडनं पेपर जे आहेत, पेपर त्या विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिका दिल्या, सगळी यंत्रणा कार्यान्वित केली, माहिती झाली, मग या गोष्टी अशा जर घडत असतील, असं चाललं असेल, हे जाहीर झालं, माहिती झालं म्हणून ठीक आहे. जर माहिती नसणाऱ्या अनेक गोष्टी घडत असतील, अगदी MPSC सारख्या परीक्षेमध्ये देखील अशा गोष्टी घडतात, पैसे देऊन इंटरव्ह्यूला पास केलं जातं, अशा अफवा चर्चा ज्या पसरतात त्याला यामुळं वाव देखील मिळतो की असं काही घडत असावं. आणि म्हणून तुम्ही आम्ही सगळ्यांनी या विषयाकडं गांभीर्यानं बघितलं पाहिजे, जागरूक राहिलं पाहिजे, जेणेकरून असे विषय घडणार नाही आणि तुमच्या आमची कष्ट करणारी मुलं जी आहेत, जे योग्य त्या विषयाचे लाभार्थी आहेत किंवा जे दावेदार आहेत, हकदार आहेत, त्यांनाच ही पदं मिळतील, या नोकऱ्या मिळतील. अन्यथा हे चोर लुटारू आणि ह्या चोर लुटारूंना साथ देणारे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी यांच्या संगनमतानं तुमच्या आमच्या आधीच नोकऱ्या वेगवेगळ्या पद्धतीनं लुटलेल्या आहेत. त्या अप्रत्यक्षरित्या आपल्याला माहीत आहे की कशा लुटलेल्या आहेत. अप्रत्यक्षरित्या या नोकऱ्या ज्या आहेत त्या तुमच्या बिंदू नामावलीच्या पद्धतीनं जाणीवपूर्वक आपल्याला माहिती न होता रोस्टर जाळून अगोदरच लुटलेल्या आहेत. आणि आता या पद्धतीनं भांडवलदार लोक जे आहेत, पैसेवाले लोक आहेत, हे तुमच्या आमच्या गरिबांच्या नोकऱ्या देखील या स्पर्धेतनं आपली सामान्य मुलं बाहेर पडावेत, यांचे मार्क्स चांगले पडावेत, मोठ्या संख्येने यांची निवड व्हावी, यासाठी काम करणारी एक यंत्रणा आपल्याला दिसते. बांधवांनो, हा गंभीर विषय तुम्ही काळजीपूर्वक ऐका. तुम्हाला या विषयाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून मला नक्की कळवा. धनगर समाज जागृती चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अजून कुठले महत्त्वाचे विषय तुम्हाला वाटतात या महाराष्ट्रामध्ये आपण घेतले पाहिजेत, बोललं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे, आपण यांचा आवाज झाला पाहिजे असं वाटतं, ते देखील मला या ठिकाणी कमेंट करून कळवा. एवढीच मी आपल्याला विनंती करेल. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय मल्हार, जय भारत.